चोखाची भूमिका सत्ताधारी त्यांच्या उद्देशी घेतली गेली एकनाथ खडसे भाजपमध्ये जात आहेत तुम्ही त्यांना घेतलं होतं त्यांच्या पडतकात साथ दिली होती पण ते आता राष्ट्रवादी सोडून जात आहेत त्यांना असं आहे की त्यांना इतक्या जे त्यांचे इतक्या चौकशा सुरू केल्या त्यांची व्यक्तिगत वापरची जेली असेल नसेल तेवढी सगळी ुद्धा प्रशंड वर्धन आली त्याला दैनंदिन कुटुंब चालवण्याच्यासाठी ज्या आवश्यकता असतात तिथून ही सुद्धा करता येत नाही इतकी चोखाची भूमिका सत्ता झालेली त्यांच्याबद्दलची दिसलेली आहे आणि त्यामुळे ते हातव झालेली होती त्यांनी त्याचा वादशी केली असं ते खरं आहे आणि जे काही यात्रा त्यांना सहन करायला जातात त्याच्यातून सोडून कायदेच्या समाजाची शक्ती आवश्यक नव्हती त्यामुळे आम्ही साडीवा जिथून तुम्हाला जीवना केले तिथे तुम्ही गेला तर आधी काही सोबत करून घेणार नाही हे कम्फन्सन नाही त्याच्यावरची भूमिका काय आहे हे तुम्हाला आणि त्यांना माहिती आहे त्यामुळे तुम्ही या निष्कर्षाशी आला असाल तर आधीच तुम्हाला जरूर देणार नाही